सातारा भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्था, या जिल्हा संस्थेचा आज या ठिकाणी जवळजवळ 5 कॅम्प सुरू आहेत. या 5 कॅम्पमध्ये स्काउट गाईडचे मधील कब आणि बुलबुल, त्याचप्रमाणे स्काउट बेसिक, त्याचप्रमाणे स्काउटचा ॲडव्हान्स, तर अशा प्रकारचे साधारणपणे 5 कोर्सेस सुरू आहेत. या 5 कोर्सेसमध्ये जी काही संख्या आहे ती संख्या जवळजवळ 350 इतकी संख्या आहे. जिल्ह्यातील जवळजवळ 150 शिक्षिका आणि 150 शिक्षक या स्काउट गाईडचं ट्रेनिंग घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी सातारा शाहू स्टेडियम हे जे आहे, या स्टेडियममध्ये श्री तारळकर साहेब DSO यांनी इथं हा कॅम्प घेण्याची आम्हाला परवानगी दिलेली आहे. हा जो कॅम्प आहे हा कॅम्प 27 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत हा कॅम्प या ठिकाणी होत आहे.
Education officer. Education officer.
त्याचप्रमाणे हा जो कॅम्प घेण्यासाठी परमिशन असते ती परमिशन राज्य कार्यालय यांची परमिशन असते. या राज्य कार्यालयानं हे कॅम्प घेण्याची परमिशन दिली आणि त्याची मागणी जी आहे ती मागणी सातारा भारत स्काउट्स गाईड जिल्हा संस्था, त्याचप्रमाणे एज्युकेशन डिपार्टमेंट सातारा यांनी याला परवानगी मागितलेली होती आणि ती त्यांनी परवानगी दिली आणि त्याप्रमाणे या ठिकाणी हा कॅम्प सुरू आहे. आज कॅम्पचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशीचं जे चित्र आहे ते चित्र आत्ता आपणासमोर दिसत आहे. सगळे जे पार्टिसिपंट्स आहेत ते अतिशय उत्साही, त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. इथं जे जे काही जे लीडर्स नेमलेले आहेत, हे स्काउट गाईडचे लीडर्स हे जवळजवळ 18 ते 20 ते 22 लीडर्स आहेत आणि हे लीडर्स यांना प्रशिक्षण देण्याचं कार्य करीत आहे.
सातारा भारत स्काउट गाईड जिल्हा संस्था सातारा, शिक्षण जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिक आणि प्राथमिक यांचे अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आमचे जिल्हा क्रीडा अधिकारी तारळकर साहेब यांच्या सहकार्याने या ठिकाणी स्काउट गाईडचं प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जिल्ह्यातले प्राथमिक आणि माध्यमिक शाळेचे शिक्षक शिक्षिका कब बुलबुल स्काउट गाईड याचं प्रशिक्षण घेत आहेत. एकूण 7 दिवसाचं प्रशिक्षण आहे. 27 तारखेपासून सुरू झालं, 3 तारखेला संपणार आहे. आणि या 7 दिवसामध्ये ते निवासी असतं, पण यांच्या सोयीसाठी शिक्षकांच्या निवास सोयीसाठी ते अनिवासी केलं आणि त्यामुळे ते सकाळी 8 वाजता या ठिकाणी येतात आणि संध्याकाळी 6 वाजता जातात. दिवसभरामध्ये सगळं शेड्यूल, व्यायाम प्रकार करणे, खेळ, गाणी, बौद्धिक, प्रात्यक्षिक आणि त्यांचं जे कौशल्य आहे ते म्हणजे आपत्कालीन व्यवस्था, त्याचबरोबर स्वच्छता, त्याचबरोबर तुमचं मॅपिंग, पायोनिअरिंग, एस्टिमेशन असे अनेक स्काउटचे स्किल सब्जेक्ट आहेत, त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी करतात. आता हे टेंट लावलेले आहेत, आपल्याला दिसतायतच. तर आपल्याकडे आपत्कालीन व्यवस्था आली तर आपण तंबूमध्ये कसा निवास करावा, स्वतः स्वयंपाक कसा करावा, स्वच्छता कशी करावी, हे सगळं या ठिकाणी. आणि आमचा जवळजवळ लेडीज आणि जेंट्स मिळून 35चा स्टाफ जिल्ह्यातला या ठिकाणी आहे. रायगडवरून एक आपण मेंबर बोलवलेले आहेत आणि सांगलीतनं तिघंजणं प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी आले आहेत. बाकी सगळे सातारा जिल्ह्याचे आहेत. आणि खरोखरी या ठिकाणी आम्हाला एवढं प्रसन्न वाटतंय की फार छान सोय आमची या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल तारळकर साहेबांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडेच आहेत की आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासली नाही. आणि शिक्षण खात्याने आमच्यावर जो आमच्या या सातारा जिल्ह्याच्या ट्रेनिंग टीमवरती विश्वास टाकला की हे लोक करतील तर चांगलंच ट्रेनिंग करतील, तेव्हा आमचे सगळे ट्रेनरसुद्धा जीव ओतून सकाळपासून रात्री 10 वाजेपर्यंत उद्याचं नियोजन वगैरे करण्यासाठी तत्पर असतात. अशा दृष्टीने हे आत्तापर्यंत 3 दिवस गेलेले आहेत. पुढचे दिवसही आमचे ईश्वर असे चांगले घालवो अशी सदिच्छा व्यक्त करते. आणि मी
संत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुल येथे भारत स्काउट अँड गाईड साताराचं ट्रेनिंग परवापासून सुरू झालेलं आहे आणि आमच्या क्रीडा व युवक सेवा यांचाच तो एक भारत स्काउट गाईड उपक्रम आहे आणि त्यामुळं या ठिकाणी जी ट्रेनिंग अतिशय उत्कृष्ट पद्धतीने घेत असून आपण पाहतोय या ठिकाणी 350च्या वर शिक्षक उपस्थित आहेत आणि शाहू स्टेडियम हे नेहमी खेळाडूंना भरलेलं असतं. ते हे जे स्काउट गाईडचे ट्रेनी आहेत ते त्यांचं स्वतःचं बेसिक तर ट्रेनिंग सर्व घेतच आहेत, त्याचबरोबर या स्टेडियममध्ये जे इतर खेळ सर्व चालू असतात, athletic, badminton, lawn tennis, boxing, wushu, karate या ठिकाणचं बी ते पाहत असतात आणि नक्कीच त्यातून ते आपापल्या शाळेवर विद्यार्थी खेळाडूंना त्याचं शिक्षण देतील आणि आपल्या जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूसुद्धा ते पोहोचवतील अशी मला अपेक्षा आहे.
कारण ती बांधल्यावर अशी चपटी दिसते आणि त्यामुळं समजा आता इथं आपल्याला बँडेज बांधायचं असेल तर त्याच्यासाठी ती बँडेज बांधल्यावर रुतत नाही आपल्याला. इथं गाठ मारू दे, इथं मारू दे, कुठेही मारू दे, रुतत नाही. म्हणून त्याला सुकर सोपी आहे आणि न रुतणारी आहे अशी गाठ. आपण बुटाची लेस पण बांधतो आणि रिबीन बांधतो, ती हीच गाठ असते, फक्त ती पद्धत वेगळी आहे थोडी.
थोडीशी पद्धत वेगळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा आपल्याला कॅम्पमध्ये दोन एकसारख्या समान जाडीचे दोर एकत्र करायचे असतील तर ह्या सुकरगाठीचा उपयोग होतो. कळले उपयोग आता? आता एकदम सोपी, सगळ्यात सोपी गाठ आहे आणि पहिली गाठ आहे बघा. क्रॉस करा सगळ्यांनी, खालून दोरी घ्या आणि ते असे झाले पाहिजे, अडकली पाहिजे. दिसते का ही सुकर गाठ?
आणि हे खेचायचं. झाली झाली आवळली ही मोळी. आता ह्याला.
ही झाली चौराडी गाठ. पुन्हा एकदा बघूयात आपण कशी येते. हा, दोरी हातामध्ये घ्यायची पहिल्यांदा. ही दोरी हातामध्ये घेतल्यानंतर एक बाजू मोठी असेल, एक बाजू छोटी आहे, ती दोरीवर काठीवर टाकायची. जी छोटी बाजू आहे ती बाजू हातात घ्यायची आणि त्याला असा वेढा द्यायचा आणि नुसतं टाकायचं. असा सेमन आकाराचा आकडा तयार होतो बघा साधारणतः. हा, आणि त्याच्यातून काय करायची, ही दोरी फक्त बाहेर काढायची. ही झाली चौराडी गाठ. ही चौराडी गाठ सहसा ग्रामीण भागात बघा शेळ्या, गाई, बैल बांधण्याकरता उपयोग होतो. आणि शिवाय आपल्या गायडिंगमध्ये ध्वज बांधण्याकरता आणि त्याच्यानंतर बांधण्या बांधण्याकरता या चौराडी गाठीचा उपयोग होतो.
खोपा, खोप्यात अंड, खोप्यात अंड, अंड्यात पिल्लू, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगराव झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पान, पानात खोपा, खोप्यात अंड, खोप्यात अंड, अंड्यात पिल्लू, अंड्यात पिल्लू, पिल्लाची चोच, पिल्लाची चोच, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला, हे हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला, हे हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगराव झाड, डोंगराव झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानात खोपा, पानात खोपा, खोप्यात अंड, अंड्यात पिल्लू, अंड्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोचीत हिरवळ, आणि हिरवळ बाजूला हिरवळ बाजूला.
भारत स्काउट अँड गाईड यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण विभाग, क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथं ॲडव्हान्स ग्रुप आपल्यासमोर उभा आहे. आपण पाहिलं तर ॲडव्हान्सचर ॲक्टिव्हिटीमध्ये पायनरिंग प्रोजेक्ट्स असतात. तुम्ही पाहिलं असेल बघा, इथं हँगिंग ब्रिज आपण बनवलेला आहे. ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीसाठी हा खूप महत्त्वाचा आहे. चवराडीचा बांधण्या तिथं बांधलेले आहेत आणि एकदम थ्रिल असा वाटतो. आणि ह्याच्या पाठीमागे आम्हाला सिग्नलिंग टॉवर बनवायचा आहे, ट्रेसल ब्रिज बनवायचा आहे. आज तर सुरुवात आहे, बनाना ब्रिज बनवायचा आहे.
बनाना ब्रिज,
हे विविध प्रकारचे जंगलामध्ये गेल्यानंतर प्रोजेक्ट्स हे का करायचे, तर जंगलामध्ये सरपटणाऱ्या प्राण्यांपासून किंवा आपण एखादी दरी पार करायची असेल किंवा एखादा पुरातन काळ असेल तर त्याच्यामधून लोकांना वाचवण्यासाठी ट्रॅप बांधायचे असतील तर अशा पद्धतीनं हे कौशल्य स्काउटिंगमध्ये शिकवलं जातं.
एखादी दरी पार करायची आहे.
अन्य कुठेही तुम्हाला हे गाठी, माणूस जन्मल्यापासून जी गाठीची सुरुवात होते तर शेवटपर्यंत गाठीनेच संपते, म्हणून गाठ ही जीवनातली खूप महत्त्वाची आहे आणि ही सर्वांनी गाठीचे प्रकार शिकले पाहिजेत असं माझी सर्वांना विनंती. धन्यवाद. यामुळं काय होतं, आतली अशुद्ध हवा बाहेर येते आणि शुद्ध हवा आतमध्ये भरते. अलग अलग हे किती वेळा करायचे? 3 वेळा करायचे. हुकुम मेरे लिए बटरफ्लाय क्लॅप गो. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. हवा संपवायची. आता हे आमच्या मुलांसाठी शिकवलेली, आमच्या मुलांसाठी म्हणजे आलं का लक्षात? तेवढं त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. हा
1 2 1 2 1 2.
जोरात. हमारे घर के सामने कौन चूल्हा जला रहा है?
अजून तिथे पानं आहेत.
हा, हे बघा, हे आधी आणलं पाहिजे होतं.
स्काउट आणि गाईडमध्ये शेकोटी कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक दिवसाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्यावेळेला सर्व विद्यार्थी आपल्या सर्व शिक्षक आपल्या कामामध्ये किंवा विद्यार्थी कामामध्ये असतात त्यावेळी त्यांना संध्याकाळी थोडी रेस्ट हवी असते आणि हा रेस्ट कामात बदल म्हणजेच रेस्ट असं सांगितलं जातं. संध्याकाळच्या वेळी जर शेकोटीचे कार्यक्रम घेतले तर दिवसभराचा जो काही थकवा असतो तो थकवा त्याच्यातून निघून जातो आणि म्हणून शेकोटी कार्यक्रमाला स्काउट आणि गाईडमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी काम केल्यानंतर शेवटी हा शेकोटीचा कार्यक्रम हा घेतलाच जातो आणि या शेकोटीच्या कार्यक्रमामध्ये सर्व जे विद्यार्थी पार्टिसिपंट्स असतात हे पार्टिसिपंट्स वेगवेगळ्या प्रकारची जी काही गीतं असतील, सांस्कृतिक इतर कार्यक्रम असतील, हे कार्यक्रम सादर करतात किंवा एक पात्री प्रयोग असेल किंवा इतर आणखी ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी ते विद्यार्थी सादर करीत असतात. आणि यामध्ये विशेष असं की शेकोटी ज्यावेळेला प्रज्वलित केली जाते त्यावेळी शेकोटी गीत म्हटलं जातं. आता मी शेकोटी गीत या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, सर्वांनी या प्रकारे उभे राहा. खून करायची, खून अशी स्काउटची खून करायची.
मॅडम तिकडनं लावा त्या साईडला.
हा, ज्वाला जशा उसळती वरजावयाते,
ज्वाला जसा उसळती वरजा.
ध्येये तशीच अमुची असुदेत माते, ही इंधने तळपती अतिरक्तवर्णे, सारे प्रयत्न अमुचे प्रतिसूर्यबिंबे, सारे प्रयत्न अमुचे प्रतिसूर्यबिंबे, रक्षा जशी ही दिव्याग्नी निपजे, रक्षा जशी ही दिव्याग्नी निपजे, तेची गती हो अमुच्या चुकाते, तेची गती हो आमच्या चुकाते. दिव्याग्नी जैसा. दोन काड्यामध्ये, हो फक्त दोन काड्या, दोन काड्यामध्ये तुम्हाला शेकोटी पेटवायची असते. आणि स्काउट आणि गाईडचे जे काही विद्यार्थी असतात किंवा शिक्षक असतात ते सर्व दोन काड्यामध्ये बरोबर शेकोटी पेटवत असतात. चुलीवरचा स्वयंपाक असेल, चूल जरी पेटवायची असेल तरी देखील दोन काड्याच दिल्या जातात, दोन काड्याच्या वर दिले जात नाहीयेत. दोन काड्यामध्येच तुम्हाला सर्व गोष्टी कराव्या लागतात. तर अशा प्रकारे ही जी काही शेकोटी आहे शेकोटी होते. आता यानंतर पुढे संस्कृत हा पाटील लांब करा जरा, लांब करा.
अतिशय सुंदर. आपण यांना एक आरोळी देऊया. Good. GOOD GOOD GOOD.
एक
आणि असे अर्पण करायचे. आता एकदा पुन्हा ट्राय. स्वागत क्लॅप गो. आता जय हिंद क्लॅप गो.
एक दोन नमस्ते, एक दोन नमस्ते, एक दोन नमस्ते, एक दोन नमस्ते.